गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज मी माहेरी आली आहे. काय करतात सगळे बघूया आपण. काय गडबड आहे. आमच्या घरी कार्यक्रम आहे आज, त्यासाठी मी आलेली आहे. क्या कर रहे हैं सब लोग? सीमाबाई क्या करतात?
काय नाही.
काकी मॅडम. होय हो, चल.
रांगोळी काढ.
रांगोळी मग अरे बा, आता काय सांगायचं, असा बोलते ना, बघितलंस. छे बा कटी. शरू हाय हाय कर शरू. या आमच्या वहिनी बाई. हाय. नाही, मी नाही घेतली. अगं शरू तर नंगू आहे. नंगू बंगूच घ्यायचं काय? ह्या शर्मिला ताई आहेत, रायगड हॉस्पिटलच्या मॅडम. मम्मी, मला पण चहा दे.
मी तिकडे आवाज देतोय काकी.
हा बाबू, कढीपत्ता मस्त आहे. मम्मी, मला पण. आणि नंगू पंगू पोरग बघा, नंगू पंगू. चाय मोठ्याने पेटारा खोललाय. काय पाहिजे ते घ्या आणि खावा. हे सामूल, चहा दिला. इकडे ये, इकडे पडवी ते मोठे बिस्किट पण देते इकडे. पेटारा खोललाय मोठे आणि पटकन ये. ये दो बडे इंसान पोहा बना रहे हैं. ही शपथ, सुरेखाबाईच्या हातचे पोहे आणि शर्मिलाबाईच्या हातचे पोहे. <laughs> नाही बाबा, म्हणजे काय कमी जास्त झालं की शर्मिलानी बोलवलं, मी नाही. <laughs> मी बाबा उभी होती फक्त. हे टाक, ते टाक.
मी फक्त हलवते.
हलवते ती, फक्त हलवते अशी अशी. जे काय ते शर्मिला करणार.
मोजमाप इकडे आहे.
हम्म.
मारच खाशील.
माऊ, तू काय करतेस?
बाबू, मी रांगोळी काढते. आपल्या घरी काय प्रोग्राम आहे ना आपल्या घरी?
हा.
उमा माऊच्या लग्नाचा.
हा.
पण भाऊजी
कपाटावरती ना.
चालू केलंय.
दिसतायत का भाऊजी? नाही तर भाऊजीकडे दे फोन.
हे काय झालं? हे पडले का स्क्रीनला?
काय? हा, पडला का?
अरे वा.
अरे पप्पांकडे दे, डॅडींकडे दे तो फोन आणि तू फ्रेम मध्ये तू तरी दिसशील. ते डॅडींना राहू दे.
मामी.
मामी गेली आता. मामीला घेतले सकाळी.
मामी गेली वरती, ती बघ.
ती गेली वरती.
भाऊजी दिसतोय ना आम्ही, मी राहते ना प्रेममध्ये. आणि नवीन नवरा बायको, अगं बाई, नवरी दिसली का नवरी?
हो गेले भाऊजी आणि सॉरी दादा आणि भालेकर काका गेले.
इकडे नव- नवीन नवरा बायको आखरीत जोडी.
त्यांना भेटत नाहीये पण फक्त जरा फोन लावून सांगा ना ऍड्रेस
त्याला झूम केलं
कशी
नीट भालेकर काकांना.
दोघांनी.
परत एकामेकाला आंघोळ घालवली, एवढा वेळ लावला.
तुम्हाला माहिती आहे ना? मग त्यांना ऍड्रेस फक्त सांगा जरा नीट.
हा, ते मला माहिती आहे.
तो बोलतोय आ अहो म्हटलं तुम्ही झोपला असेल असं दादा आला होता ना, म्हणून मग दादाला बोललो जा भालेकर काका पण आले.
तुडले. हा. मग ते काय दाढीला साबण लागला नाही का? त्या भाऊजी स्टोरेज फुल होते बस.
हो त्याला पण सांगितलं की रेडी कर म्हणून.
ए भाऊजी स्वतःला घेताय.
हा हा बरं दादाला फोन लावा, दादाचा नंबर आहे ना तुमच्याकडं?
आता म्हटलं मी नाही, मला नाही घ्यायची.
दादापेक्षा भालेकर काकांना लावतो त्यांना.
भाऊजी बस, आपला स्टोरेज फुल होतोय.
दादाला पुढे गाड्या किती आले ते नाही का विचारलं? मी पण गाडीच ऐकलं, मी गाडी कशाला?
हा, आम्ही पण विचारलं गाड्या किती आल्या.
नाही बरं ना.
माई बरे असता बस ना की सांगतो मी. हो बस
भाऊजी, मम्मी काय म्हणते? अगं माई पिशवी प- पळवली. चष्मा डोळ्यालाच झाली म्हणते माझा चष्मा.
ओ ही काकी काय म्हणते, अगं मी माझा चष्मा कुठे ठेवलाय आणि चष्मा डोल्याला.
ए माझ्यात ते
ए बंद करू काय?
शर्मा. हा, मग चालू ठेव.
नाही राहत आहे का?
जर झाला काय लगेच. ही सांग आमच्या नंदनबाई एकोणती एक.
तू सांग. हा,
माई बरी आहेस ना?
ती तुझा व्हिडिओ करते.
तुमची शूटिंग करतोय.
हा, एकोणती एक ननंद आले, एकोणती एक लाडाची ले.
हा, तुमची शूटिंग करतोय.
हे विजय भाऊंची चप्पल इकडं कुठं? तिकडं सगळ्यांची ठेवलेत मी.
रांगोळीवर म्हणजे बस कर.
माई चप्पल तिकडं.
मम्मी Welcome.
त्या कपड्याजवळ ठेवा माई चप्पल.
तयारी झालेली आहे, मस्त रांगोळी काढलेली आहे. इकडे पाण्याचे जार पण आणलेले आहेत. स्वरू पाहुणे आलेले आहेत. तयारीत आहेत. फक्त पाहुणे येऊ दे. ग्लासा बिसा घेऊन तयारीत आहेत काकी.
हाय गाईस, तर उमा माऊनी ना काहीतरी कीर्तन ठेवलंय गावाला आणि बघा हे सगळी इथं आहेत मंडळी जमा आहे. आणि इकडे बघा इकडे बघा. किती जास्त मंडळी जमा. थांब, व्हिडिओ तर करू दे चांगलं. इथे सगळे काम करताय, इथे सगळे काम करताय.
हा का ठेवलाय राजश्री?
इथे सगळे हे
आप्पा इकडे बघ एकदा. हा, आप्पा आमची चहा घेऊन चाललेत पाहुण्यांना ना. आणि आमची इकडे अधिरा नाश्ता करते. पप्पा पप्पा हळू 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 आप्पा हळू. हम सर फिरे तिकडे. ए मला दे ना गुड्डी. व गिर गया. बरं ना, बरं ना काकी? मग तू आम्हाला कुठचंच दाखवलं, तुझ्या नाही त्याचे नाही. बरी आहेस ना आता? मग इकडे काय पनीरच्या भाजीची ग्रेव्ही.
समाजात लोकांसमोर मुलगी पसंत आहे, काही झालं नाही. तुम्ही सांगा दुसरा होता कुठं आहे? स्वतःच्या मंजुरी आहे ना पसंत सर्व? आई वडिलांच्या ह्याने नाही ना, दबावाखाली नाही ना? तुमचं सांगा, बरोबर ना? तर तुम्ही घराचं उत्तर दिलं काय, नाव गाव, जॉबला कुठं?
माझं नाव सागर नेमीसिंग चव्हाण. मी राहणारा बदलापूरचाच आहे. माझं गाव इथं नाशिक चाळीसगाव इथं आणि मी जॉबला तिथे आय टीमध्ये, I T इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये. सध्या मी इथं रिटायरमेंट झालेलो आहे.
माई थोडी अशी.
आता वडील वडील माझे नेमीचंद गणपत चव्हाण. माझे वडील गव्हर्नमेंट सर्वंट आहे, सुपरवायझर आहे पुण्याला आरोग्य विभागामध्ये. आणि माझी आई अ, शालिनी नेमीचंद चव्हाण, हे अ, हे हाऊस वाईफ आहे.
बरोबर. आता पसंत आलेले आहे तुमचं तर तुमच्याबद्दल काय अपेक्षा आहे? तुमचं पण करा.
हम्म. हम्म? नाही, मी याच्याने व्हिडिओ करते. उमा, ए उमा, उमा, तिकडे बघ. काय झालं बाबडी?
असं वाटतंय की मम्मी
कसं वाटतंय?
छान.
छान वाटतंय.
नाही, मी ब्लॉग बनवते. बाबा बाबा उठा, या इकडं. इथेच येते तुम्ही.
आज आमच्या मम्मीचा चहा पाणी.
हम्म, चहा पाण्याचा कार्यक्रम आहे ना. काय म्हणा, पसंती म्हणा, ठासती म्हणा, काय म्हणाल ते.
कुठे पुढे काढ ना.
फोटो सगळा काढते मी. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. अच्छा, अरे तुमचं साखरपुडा कुठल्या काळात झाला की नवरा नव्हता आला? काढला का? चला, व्हिडिओ फोटो तुम्ही आले पाहिजे युट्यूब वर. तुम्ही बघता कारण मग. हम्म. काका, भाऊजी, ओ भाऊजी, आप्पा मध्ये आहे सगळीकडं. सर आले. माई, हे माई, माई तुला बोलवत आहेत. आप्पा इकडे ना. अब- सामूल सामूल बाजूला आणा, फोटो काढू दे ना. बरे आहेत ना? किती लेट झालात? लेट किती झालात? ब्लॉग करतो. हे फोटो काढ छान. हे असं कर, आमच्याकडे बघू दे त्याला. आमचं ठरलंय. वाव.
तुम्ही हा एवढं लक्षात ठेवा.
झालेच ना? काय जेवायला? चिकन वडे, रस्सा भात, पापड आणि काय ग? कांदा लिंबू. हा, जिलेबी नाही दिली. मग काय नॉनव्हेज खाल्लेलं नाही खाली काय मरतायत? मीठ मीठ पाहिजे अण्णा.
आम्हाला दाखव, तिकडे तिकडे करू नको. भाऊ मागं जा. भाऊ वडा का रे? आता आमच्या बस कर, बस. आता पप्पाकडे.